नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत मस्त टम्म फुगलेले भटुरे आणि छोले. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता हे कांदे आपल्याला चांगले सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदे चांगले लाल रंगावर परतून झाल्यानंतर आता इथे मी त्यात अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतली आहे. आता ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अद्रक आणि लसूण चांगली परतून घेतल्यानंतर आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. तर त्यासाठी इथे मी लाल मिरचीची पावडर आणि छोले मसाला घालून घेतला आहे. आता हे मसाले आपल्याला कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटं मसाले चांगले परतून घेतल्यानंतर आता यामध्ये 3 टोमॅटोंची प्युरी घालून घेऊया आणि मसाले पुन्हा सगळे एकजीव करून घेऊया. साधारण 2 ते 3 मिनिटं हे जिन्नस चांगले एकजीव करून घेतल्यानंतर आता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया आणि हे मसाले शिजवून घेऊया. जोपर्यंत आपल्या मिश्रणाला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत झाकण लावून हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. साधारण 10 मिनिटांनंतर पुन्हा एकदा सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहे, नाहीतर आपला मसाला खाली करपण्याची शक्यता असते. आता थोडंसं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण ढवळून एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं आहे. आता इथे मी शिजवलेले काबुली चणे घालून घेत आहे. काबुली चणे ग्रेव्हीमध्ये चांगले एकजीव करून घेऊयात. काबुली चणे ग्रेव्हीमध्ये एकजीव केल्यानंतर आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि अजून 5-1 मिनिटं आपण ते झाकण लावून शिजवून घेऊया.
5 मिनिटं छोले ग्रेव्ही बरोबर शिजवल्यानंतर आता आपण त्यामध्ये कसुरी मेथी घालून घेऊयात. टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण थोडीशी साखर घालून घेऊया. नंतर थोडासा फ्रेश कोथिंबीर घालूया आणि सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आता वरून थोडंसं अद्रक बारीक चिरून घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले छोले तयार झाले आहेत. आता आपण भटुरे करायला घेऊया. इथे मी भटुऱ्यांसाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही मैदा वापरू शकता. त्यात बारीक रवा घेतला आहे, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ, बेकिंग पावडर आणि थोडंसं दही. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे वापरलेल्या साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेतल्यानंतर आता पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून झाल्यानंतर आपल्याला ते अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर आता हे पीठ आपल्याला परत चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आता त्याचे आपल्याला गोळे करून भटुरे करायला घ्यायचे आहेत. तर इथे मी असे बारीक गोळे करून घेतले आहेत. माझ्याकडे पुरी मेकर आहे त्यामुळे मी हातच भटुरे करत आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पोळपाट लाटणीवर केलं तरी चालेल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला भटुरे लाटून घ्यायचे आहेत. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे भटुरे तळायला घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता तेलात सोडल्या सोडल्या आपले भटुरे कसे टम्म फुगले आहेत. अशाच प्रकारे उलटवून आता आपल्याला दुसऱ्या बाजूनेही भटुरा शेकून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कसा मस्त टम्म फुगलेला भटुरा आपला रेडी झाला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व भटुरे तळून घ्यायचे आहेत.
आपले सर्व भटुरे तळून तयार आहेत. आता गरमागरम छोले भटुरे सर्व करूया. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.